नांद्रे गावामध्ये माझ्या भावाला तू का मारलेस असं म्हणून एका तरुणावर कटरने वार करून त्याला लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केल्याची घटना घडली. सदर मारहाणीची घटना रविवार दिनांक तीस मार्च रोजी दुपारी सव्वा एक वाजण्याच्या सुमारास घडली आणि या प्रकरणी जखमी मयुरेश आनंद सुतार वय वर्ष तेवीस राहणार नांद्रे याने SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या साहिल शब्बीर सनदी वय वर्ष सव्वीस आणि अमन सरदार सनदी वय वर्ष एकोणीस दोघे राहणार नांद्रे या दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की जखमी मयुरेश सुतार हा आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील नांद्रे गावामध्ये राहतो. रविवारी दुपारी सव्वा एक वाजण्याच्या सुमारास सुतार हा गावातील एका दुकानातून तेल घेऊन घरी निघाला होता. यावेळी संशयित साहिल सनदी यांनी वीराचार्य चौकामध्ये सुतार याला अडवलं. सकाळी माझा भाऊ अमन सनदी याला तू का मारलंस असं म्हणून शिवीगाळ करत त्याच्याजवळ असलेल्या कटरने पोटावर, हातावर, बरगडीवर वार करून जखमी केले. यावेळी अमी अमन सनदी हा त्या ठिकाणी आला, त्यानेही लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. दोघे निघून गेले. घडलेल्या या प्रकारानंतर जखमी मयुरेश सुतार याला उपचारासाठी दाखल करण्यात आले. उपचारानंतर सुतार याने SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी दोघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Nandre.